नमस्कार आणि मी राहुल कोळी. आपण पाहतो की सध्या एकीकडे स्वच्छ भारत सुंदर भारत अशी संकल्पना राबवली जाते, पण सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये एका रिक्षावाल्याची रिक्षा तुफान व्हायरल होत आहे आणि मी याच रिक्षावाल्यांजवळ आहे सध्या. आपण पाहत आहोत की हे माझ्या बाजूला जी रिक्षा आहे, एकंदरीत ही रिक्षा नळदुर्ग येथील रिक्षा चालक आहे ते त्यांचे आहे. तर एकंदरीत सुरुवातीला पहा, आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांचा फोटो दाखवलेला आहे या रिक्षावर. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सही असलेला इमेज ह्याच्यावर काचावर लावलेला आहे. त्याचबरोबर रिक्षाकडे जर आपण पाहिलं तर अशी रिक्षा आपल्या जे की जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत नाही अशी रिक्षा आहे. तर या रिक्षाची एक खासियत म्हणजे जे काही हे रिक्षावाले आहेत त्यांनी गर्भवती महिलांसाठी मोफत रिक्षा सेवा जी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर जे अपंग दिव्यांग आहेत या दिव्यांगांसाठीही मोफत रिक्षा सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्यानंतर आपण बघतो की एकीकडे जे की बेटी बचाव जे संदेश आहे हे शासन स्तरावर सगळीकडे दिला जात आहे, परंतु हे जे रिक्षा चालक आहेत यांनी अशा पद्धतीने रिक्षावर संदेश देऊन एक जनजागृतीचा पवित्रा घेतलेला आहे. आपण पाहू शकतो की हे बेटी बचाव असं यांनी ह्या रिक्षावर टाकलेलं आहे. त्याचबरोबर अनंतांच्या माई जी की सिंधुताई त्यांचाही फोटो या ठिकाणी टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण मागच्या साईडनं जर बघितलं तर सर्वधर्म समभाव असं हे ह्या रिक्षावर टाकलेलं आहे किंवा झाडे लावा झाडे जगवा अशाही संदेश जे की ह्या रिक्षा चालकांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकीकडे रमा ताई यांचाही इमेज लावलेला आहे. त्यासाठी महिला सुरक्षिततेसाठी जनजागृतीसाठी डायल 112 ही ही संकल्पना या रिक्षा मध्ये आहे. त्याचबरोबर इंडियन आर्मींना हे रिक्षावाल्यांनी फ्री सर्व्हिस दिलेली आहे, जे की आपल्या बॉर्डरवर आपली जी सुरक्षा करते इंडियन आर्मी यांच्यासाठी ही फ्री सुविधा दिलेली आहे. त्याच्याच बरोबर या रिक्षाची आणखी एक खासियत आहे की या रिक्षाकडे कॅमेरा पाहत आहे असंही लिहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण मध्ये जाणार आहोत रिक्षाच्या बरोबरीनं. त्याचबरोबर बाजूला देण्यात आलेला आहे, देणार परत घेऊ शकणार नाही अशी भेट म्हणजे आई, ज्या आईसाठी आपण सर्वस्व पणाला लावतो त्याही आईचा या ठिकाणी हे केलेलं आहे. त्याचबरोबर स्वच्छ भारत, एकदम स्वच्छता और भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत अशाही पद्धतीनं आहे. आणि आपण पाहतो की या रिक्षाचं प्रवेशद्वार आपण ज्यावेळेस उघडतो त्यावेळेस आता आपल्याला पाहायला मिळेल की कोणत्या कोणत्या थोर नेत्यांचे फोटो या रिक्षामध्ये लावलेले आहेत. तर या आपण पाहूया की सर्वप्रथम आपण पाहतो की शिवा काशीद आहेत, वीर सावरकर आहेत, भगतसिंग आहेत, महात्मा ज्योतिराव फुले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा गांधी आहेत, जवाहर नेहरू आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत, अब्दुल कलाम आहेत, संत गाडगे बाबा आहेत, जे की 26/11च्या बॉम्बस्फोट हल्ल्यामध्ये जे शहीद झाले तेही हेमंत करकरे असतील, विजय सालसकर असतील, तुकाराम ओबाळ असतील, संदीप उन्नकृष्ण असेल, कुणाल गोसावी असतील मेजर, हेही आहेत. त्याचबरोबर आपण या साईडला जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचाही या ठिकाणी फोटो लावलेला आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आहेत, छत्रपती शाहू महाराज आहेत, स्वामी विवेकानंद आहेत, राजे उमाजी नाईक आहेत, महर्षी वाल्मिकी आहेत, महात्मा बसवेश्वर आहेत, गौतम बुद्ध आहेत, राजमाता जिजाऊ आहेत, महाराणी ताराराणी आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, मदर तेरेसा आहेत, अहिल्याबाई होळकर आहेत, रमाई आंबेडकर आहेत, किरण बेदरे आहेत आणि विशेष म्हणजे कल्पना चावला यांचाही फोटो लावलेला आहे. त्याचबरोबर आपण सर या साईडला पाहिलं, या साईडला तर अग्निरोधक, जे की ज्यावेळेस आग वगैरे लागल अशा टायमिंगला हे जे आहे हे आपण पाहतात, हे अग्निरोधक, हेही अग्निरोधक ठेवलेलं आहे. आणि सध्या हे डिस्प्ले पाहत आहात आपण, या डिस्प्लेच्या द्वारे काय जे की हे डिस्प्ले जे आहे टीव्ही सारखा दिसत आहे. त्याचबरोबर आपण पाहत आहात की जे काही सिस्टीम आहे ते कशा पद्धतीने बसवलेले आहे आणि आपण जाणून घेणार आहोत की या रिक्षावाल्यांकडून की कशा पद्धतीने ही आहेत. नळदुर्ग येथील रिक्षा चालक, त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकी संकल्पना कशी सुचली आणि आज जे जिल्हाभरात जे रिक्षावाले आहेत त्यांचं नाव कशा पद्धतीने होत आहे. मला सांगा काका, हे संकल्पना तुम्हाला कशा पद्धतीने सुचली?
माझ्या मनाने केली मी.
तुमचं नाव सांगा पहिले.
किरण महादेव मस्के.
आपण राहता कुठं?
नळदुर्ग.
बरं, सध्या हे संकल्पना कशी सुचली आपल्याला?
म्हणजे लोकांची जनसेवा करावी, आंधळ्या पांगळ्यांना फुकट सोडावं, गर्भवती महिलांना फुकट सोडावं, अडचणीमुळं ही संकल्प मला.
आपण इंडियन आर्मींनाही फ्री सर्व्हिस दिलेली आहे किंवा स्वच्छ भारतचे नारे दिलेले आहे, ते सर्व धर्म भावाचे, याबाबत काय आहे?
सर्व धर्म सुख स्वभावना आहे. सर्व धर्मासाठी कुणालाही कुणीही बसू शकतो रिक्षामध्ये, तर धर्म वगैरे काय नाही आहे.
अच्छा. का आपल्याला अशी गाडी बनवायची कल्पना का आली आपल्या मनात की बाबा का जिल्ह्यात आपल्याला एक वेगळी अशी काहीतरी गाडी पाहिजे ज्यामध्ये आपण वाचनालयाची ही सुविधा ठेवलेली आहे, कशा पद्धतीने हे आपल्याला कल्पना?
एखादा कस्टमर जर आला, जर ते कुठल्या टेन्शनमध्ये राहिला तर पेपर घेऊन वाचू शकतो, त्याचं मनात शांतता होईल, त्यामुळे केली.
अच्छा, आणि मध्ये जे आपण थोर नेत्या पुरुषांचे जे दोन्ही साईडने फोटो लावलेले आहेत ते काय, तर ज्यावेळेस आपण एखादा तुमचा काय म्हणते त्याला ग्राहक बसतो, त्यावेळेस समाधानी ग्राहक काय बोलतो तुम्हाला?
छान आहे म्हणतो, सगळे महामानव आहेत म्हणतो असं म्हणतो.
कधीपासून आहे रिक्षा आपण चालवत आहात?
एक वर्ष झालं.
एक वर्ष. किती खर्च आलेला आहे?
साधारण एक 1.5 लाखापर्यंत गेलेला आहे.
1.5 लाखापर्यंत. आपण घरी कोण कोण असतात?
मी, आमच्या घरचे आणि दोन दोन मुलं, एक मुलगी.
असं कधी वाटत नाही का आपण गर्भवती मातेला किंवा इंडियन आर्मींना किंवा काय फ्री सर्व्हिस देतो आणि कुठं तर आपला घाटा होईल, असं कधी वाटलं नाही का आपल्याला?
नाही नाही, त्यांच्यासाठी नाही, फ्री, कायम फ्री राहील. माझी जोपर्यंत गाडी आहे तोपर्यंत फ्री राहील. माझं काही नुकसान नाही आहे.
हे होते रिक्षा चालक आणि ह्यांचे जर विचार आपण खरंच इतर रिक्षावाल्यांनी आणि सर्व समाजानं जर अंमलात आणले तर आपण पाहतो एकीकडे बेटी बचाव बेटी पढाव हे जे आहे हे नक्कीच कुठंतरी शासन स्तरावर यशस्वी होईल. मग मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कोळी, तुळजापूर.